नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचे प्रबोधीनगरे सहर्ष स्वागत परभणी शहरात आज येत असल्यामुळे भाजपाप्रेणित सर्व विचारधारेच्या वतीने सर्वच पदाधिकाऱ्यांना नागरिकांना उपस्थित राहावे असे आव्हान शिवाजी शेषराव भरसे जिल्हाध्यक्ष भाजपा परभणी महानगर यांनी केले आहे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस ला, राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे परभणी शहरात येत आहेत त्यानिमित्तानं उद्या स्टेडियम मैदान परभणी येथे भाजप प्रणीत सगळ्या विचारधारेच्या लोकांनी तिथं हजारोच्या संख्येनं उपस्थित राहो आणि ह्या प्रोग्रामचा उद्देश असा आहे की एका मागणीवर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मेघना दिदी बोर्डीकर यांच्या रूपानं पूर्ण वेळ आपल्याला पालकमंत्रीपद दिलेलं आहे या अनुषंगाने आपल्याला पण त्यांच्याबद्दल त्यांनी जे कार्य आपल्या परवानीसाठी केलेलं आहे आणि आपल्याला एक पूर्ण वेळ पालकमंत्री आपल्याला दिलेलं आहे त्यांचं आपल्याला ऋण व्यक्त करण्यासाठी संपूर्ण परभणीकरांनी त्यांच्या स्वागतासाठी तयार राहायला पाहिजे जेणेकरून पालकमंत्रीच्या रूपाने आपल्या परभणीतल्या सगळ्या समस्या ह्या मार्गी लागतील म्हणून सगळ्या परभणीकरांना मी आव्हान करतो की उद्या दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता स्टेडियममधान परभणी येथे हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज